साईमाई सकाळ, जय साईनाथ. आता वाजले सकाळचे 4:30 आणि आम्ही तर उठले आहेत. आणि बघा, थंडी एवढी आहे काय बोलू. आता उठले तर आहेत सर्व. आता थोड्याच वेळात पालखी निघेल. आपण सुद्धा ट्राय करू पालखीसोबतच चालायचं, पण थंडी आणि पाय काय नाही बोलू शकत. तर भेटू आपण पुढे. जय साईनाथ.
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. प्रभात समयी नभाशु भरवी प्रभा फाकली, स्मरे गुरु सदा अशा समयी त्या छळे करवता गुरु प्रार्थना समर्थ गुरु साईनाथ पुरवी.
जन्मभरी पूजा तुझ्या
पालखीसोबत चालतो आम्ही सुद्धा आणि पालखी निघाली आता.
माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
भेटू आपण नाश्त्याच्या स्पॉटला. जय साईनाथ, जय साईनाथ,
विठ्ठला.
जय साईनाथ.
तर आपला विघ्नेश भाऊ पालखीसोबत आज पहिल्यांदा पुढे चालतोय. अजून कमसे कम 4 किलोमीटर झाले, तो चालतोय नुसता 4-5 किलोमीटर पहिल्यांदा आज चालतोय. आणि आम्ही सर्व आम्हाला सर्व सोडून गेला तो पुढं.
डायरेक्ट चर्ची डबल फास्ट घेतला त्याने.
चालतोय.
बाळापरी कृपा करतो आमचा कैवारी, श्रवण बाळापरी कृपा करतो आमचा कैवारी. आलो दरबारी साई तुझ्या, आलो दरबारी, आलो दरबारी साई तुझ्या, आलो दरबारी. नाही नाही म्हणता मी केली रे वारी, अरे नाही नाही म्हणता मी केली रे वारी. आलो दरबारी साई तुझ्या, आलो दरबारी, आलो दरबारी साई तुझ्या, आलो दरबारी.
<laughs>
पटापट ए वैष्णव कंपनी पटापट. आता गन्ना आणलाय, तो कुणाल आला होता, त्यांनी गन्ना देऊन गेलाय. गन्ना खाता तर सर्व थांबून येते. आपण पण गन्ना खाणं आता निघू स्पॉटवर. जय साईनाथ, जय साईनाथ. आता एवढं थांबून आम्ही आले तरी बघा पालखी आता इथे आहे. चायचा स्पॉट आहे की नाश्त्याचा काय माहीत, पण इकडे पालखी आहे आणि आम्ही सुद्धा पकडल्या परत पालखीला. तर बघू पालखी संगतीत चालू किंवा जर थांबायचं झालं तर थांबू. पण आता फक्त 2च दिवस बाकी, आज 6वा दिवस आहे. व्हिडिओ वगैरे सुद्धा काढायचे आहेत, तर थोडं लेट होईल. भेटू आपण. जय साईनाथ. पालखी निघाली, आम्ही स्पॉटला आले बघा. जय साईनाथ. तर आता पालखी निघाले स्पॉटवर ना, भेटू आपण पुढे. जय. थोडं चालू बघू किती चालू आहे. 4 किलोमीटरवरती स्पॉट आहे. मग सिन्नर घाट चढणार आपण संध्याकाळी. तर जय साईनाथ. ए कुणाल, जागा पकड. ए लाला, ए बांधल बुलाला या तुम्ही पण नाश्ता करायला.
राम ओम साईराम.
साईनाथ. तर आम्ही लोक आलेच स्पॉटवरती, 1:30 वाजलाय. अंघोळ वगैरे करून आलोय, आरती झाली आहे आणि आता थोड्याच वेळात जेवण चालू आहे. भेटू आपण जेवायला. जय साईनाथ. आजचं जेवण बघा, डाल भात, पुरी, नली, ही भाजी आहे मिक्स. या तुम्ही पण जेवायला. तर थोड्याच वेळात चालू करू आम्ही पालखी चढायला सिन्नर घाट. भेटू आपण. जय साईनाथ. साईनाथ. तर आमचं जेवण वगैरे झालं आहे आणि आमच्या बटल्याने आम्हाला आईस्क्रीम दिलाय, कोर्नेटो. बटला तिला तर काय समजत नाही कुठे चालतोय तो. पदयात्रेला ना पिकनिकला आलाय.
आता तो साईधाम जाणार आहे, जाणार आहे साईधाम ना? नाही हेमंत बरोबर. आता थोड्याच वेळात पालखी निघेल, आपण पण निघू, भेटू पुढे. जय साईनाथ. जय साईनाथ. मालिक साईनाथ आहे. आता आम्ही निघणार आहे कसारा घाट, सॉरी सिन्नर घाट चढायला स्टार्ट करणार आहे. पालखी निघते आता, आपण सुद्धा भेटू पुढे घाटामध्ये. जय साईनाथ.
जय साईनाथ. आम्ही चायचं हॉल्टवर आलेलो आहे पालखी सोबतच, तुम्ही बघू शकता. जय साईनाथ.
आता चायच्या स्पॉटवरनं पालखी निघाली आहे. सिन्नर घाट क्रॉस झाला. आपण सुद्धा आता चालू आलो आलो अजून 16 किलोमीटर आहे. जय साईनाथ.
साई जपावा स्मरावा, साई आचरावा, साई जपावा स्मरावा, साई आचरावा. कडुलिंबाच्या झाडाखाली.
साईनाथ. आरतीच्या स्पॉटवर आले आम्ही लोक. थोड्याच वेळात आरती होईल, तर भेटू आपण पुढे. जय साईनाथ.
लिंबा खाली प्रगट झाला, लिंबा खाली प्रगट झाला, लिंबा खाली प्रगट झाला. ओ लिंबा खाली प्रगट झाला, लिंबा खाली प्रगट झाला, लिंबा खाली प्रगट झाला, लिंबा खाली प्रगट झाला.
साईमाई सकाळ, जय साईनाथ. तर आता आम्ही चालायला सुरुवात करणार आहे. पालखी गेली आहे पुढे आणि कालचा ब्लॉग थोडा छोटा आहे, कारण की चार्ज नव्हता, तर आम्हाला काढायला भेटली नाही व्हिडिओ. तर कालचा ब्लॉग मी अर्ध्यातच एंड केला आहे, म्हणून हा सहावा आणि सातव्या दिवसाचा ब्लॉग एकत्र टाकला आहे. तर भेटू आपण पुढे. जय साईनाथ. जय साईनाथ. थंडी वा,
ओहो गाऊ मी.
थंडी एवढी आहे की काय बोलू नाही शकत.
आतंकवादी गँग.
आणि आता हे बघा, आपला स्वर्ग सुखाचा रस्ता इकडनं स्टार्ट होतो. हे बघा. कोण?
त्याचीच आहे गाडी.
कोण?
अभि अभि.
सोनू बघा, नाचता नाचता चप्पल तुटले कालपासून, बिना चप्पलच चालतो हातात घेऊन.
जय साईनाथ.
सोनू भाई, एक शायरी तो मारो. मंडळी 55.
जलने वाले जलते रहेंगे, मंडळी 55 वन साइड चलते रहेंगे. बोलो.
ओम साईराम. जय साईनाथ.
जय साईनाथ.
तर आज आम्ही लोक सर्वे किती वाजलेत? 10 वाजलेत आणि आम्ही लोक आलेत पुढे. तर इकडनं स्पॉट अजून 7.3 किलोमीटर आहे. बघू आता किती वाजतात. मॅप मध्ये तर दाखवते 2 तास. आम्ही असे चालू तर डबल <laughs> 4 तास.
4 तास.
नाश्त्याचा स्पॉट पण पुढेच आहे. बघू नाश्ता भेटतंय काय, भजी कॅटलेट वगैरे आहेत. नाश्ता भेटला तर आपण नक्कीच तुम्हाला सुद्धा इन्व्हाइट करू खायला. जय साईनाथ. सुद्धा सेवेकरीने आम्हाला नाश्ता दिला आणून 1 किलोमीटरवरती.
चालतो आता.
बघा सर्व बसले नाश्त्याचा स्पॉट वरती नाही, पण इकडे नाश्ता करतात. बघा नाश्ता बघा काय, भजी आहे, मिरची आहे आणि काळदर्शा साईराम.
उद्या उद्या. साईराम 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 बाबा साईराम.
अजून येतोच, अजून स्पॉट तर काय लांब लांब मध्ये. आपण पण नाश्ता करूया, तुम्हाला इन्व्हाइट करतो खायला. जय साईनाथ. तर आता आम्ही इथे थांबले, 4 किलोमीटरवरती आमचा हॉल्ट आहे. नाश्ता स्पॉट गेला मागे. तर पुढे अंघोळ सुद्धा करू आम्ही, जिथे हर दरवर्षी आम्ही करतो आजीच्या घरी. तर भेटू आपण पुढे. जय साईनाथ. आणि बघा स्टिंग बघा किती आहेत. सर्व इथे बसले आहेत. लुटवायला आले तर बघा सर्व कसे पळाले, किती गँग बघा, एवढी जण मागे आहेत, 200-300 जण. पालखी स्पॉटवर पोचली. 4 किलोमीटरवरती स्पॉट आहे. माणसं बघा इकडे बघा, पालखी चालताना बघा अशी किती करतात इथे.
3 किलोमीटर.
नवरा बायको, ओय नवरा बायको.
ए ए पाठीचा बघ. अरे उद्या पिक्चर येणार आहे.
हा, चला आता आपला अंगोलीचा स्पॉट आला आहे आणि इकडेच आता 700 मीटरवरती हॉल्ट पण आहे पंचायतच्या इथे. पण अंगोली करूया सर्वजण.
हा आमचा अध्यक्ष.
हे बघा, हे बघा अंगोली करतात सर्वजण. बोला. आहे बघा सर्व येते, टीका वगैरे सर्व. ते लंगोल करत होते आम्ही लोक. ओम साईराम.
चला आपण जाऊ त्या स्पॉटवरती जेवायला. जय साईनाथ. साईनाथ. तर आम्ही का पोचलोय स्पॉटवरती, 2 वाजलेत आणि आरती चालू आहे. आंघोळ वगैरे करून आलेत आम्ही लोक. आरती झालं की जेवायला चालू करणार आहे. तर भेटू आपण पुढे. जय साईनाथ. दोन बघा, डाल भात, भाजी, पापड, पाव आणि उरलेली भजी देतात आहे. हे बघा, वेस्ट नको झाला म्हणून सर्व क्लिअर. जय साईनाथ. भेटू आपण पण जेवताना. या तुम्ही पण जेवायला. साईनाथ. तर आता पालखी निघाले स्पॉटवरनं, आपण सुद्धा निघू पालखी बरोबर. आता आता स्पॉट नाही नाही बोलून 25 किलोमीटर आहे. तर भेटू आपण पुढे. जय साईनाथ. तर आता आम्ही आले चायच्या स्पॉटवरती. पालखी भेटली आम्हाला, थांबल्या पालखी. थोड्या दिवसात पालखी सुद्धा निघेल. आपण सुद्धा थोडी चाय पिऊन निघू. भेटू पुढे. जय साईनाथ. ना आता आम्ही आरतीच्या स्पॉटवर पोचले आहेत. चालत आले ते आमचे फिटा सेट.
जय साईनाथ.
आता आरती होईल आणि इकडे आरतीनंतर लोक नाचणार आहेत. आपण भेटू आरतीला. जय साईनाथ.
मंगळमूर्ती हो श्री मंगळमूर्ती, दर्शन मात्रे माला श्रावण मात्रे माना कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची होती कुंकुम चेतना, हिरे जडित मुकुट शोभा शोभरा, झुंझुनती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तिथे सद्गुरु तुझे पाय दोन्ही. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेवाय नमः. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. गोपाल कृष्ण महाराज की जय. गणपती बाप्पा मोरया.
मंडळी 55. जय साईनाथ. तर आता आरतीच्या स्पॉटवरनं पालखी निघाली आहे. तर अजून 10 की 11 किलोमीटर आहे स्पॉट. तर पालखीसोबतच चालतोय, बघू केवढा चालू शकतो. भेटू आपण पुढे स्पॉटवर. जय साईनाथ. जय साईनाथ. तर आता आम्ही पोचल्यात आमच्या रात्रीच्या हॉल्टवर. तर इकडनं शिर्डी नायनावरून 20 किलोमीटर आहे. तर भेटू आपण पुढे जेवताना. जय साईनाथ. वाजले 11, आपण आले स्पॉटवर. जय साईनाथ. खूप थंडी आहे आणि लोक झोपलेत सुद्धा आता सर्व. आणि जेवणाला होता paneer chilli, fried rice, noodles. आणि जेवणाचा ब्लॉग मला घ्यायला नव्हतं, कारण की फोन माझा पुढे होता. आणि आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतोय. आम्ही सुद्धा झोपतोय. भेटू आपण उद्या. जय साईनाथ.